तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या नवी मुंबईमध्ये सिडकोच्या जवळजवळ 40,000 घरांचं वारं वाहत आहे. अर्थातच सर्वत्र चर्चा आहे ती म्हणजे दसऱ्याच्या मुहूर्तावरती जाहीर होणाऱ्या सिडकोच्या प्राईम लोकेशनमधील घरांच्या लॉटरीची, अर्थातच घरांच्या योजनेची. आणि त्या संदर्भात वारंवार वेगवेगळे अपडेट हे सातत्यानं सिडकोच्या माध्यमातून देण्यात येत आहेत. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आपण 2 दिवसापूर्वी पाहिलं मित्रांनो. सिडकोने सांगितलं होतं की दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती आम्ही जवळजवळ 40,000 घरांची योजना जाहीर करण्यात असल्याचं सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजयजी सिंगल यांनी सांगितलेलं होतं. आणि जो काही मुहूर्त ठरवला होता मित्रांनो, दसऱ्याचा मुहूर्त, तो आता कुठेतरी बदलणार असून त्याच्या पूर्वीच त्याहीपेक्षा लवकरच ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही लॉटरी जाहीर केली जाणार आहे मित्रांनो, लॉटरी म्हणण्यापेक्षा आता लॉटरी आम्ही शब्द नॉर्मली वापरत आहे, जनरली वापरत आहे, कारण सवय लागली मित्रांनो लॉटरी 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 बोलण्याची. पण ही लॉटरी नाही आहे. ही योजना तुम्हाला select my cidco home नावाने येणार आहे आणि तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार घर मिळवण्याची संधी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तरीसुद्धा आमच्याकडून जर लॉटरी हा शब्द वापरला गेला तरी तुम्ही कन्सिडर करा की ती लॉटरी नसून प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही योजना आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, 3 दिवसापूर्वी जे काही सिडकोकडून सांगितलं होतं की याची जी काही सोडत आहे किंवा याची जी काही योजना आहे ती दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती जाहीर केली जाणार आहे. आणि आत्ता कुठेतरी त्याच्यामध्ये थोडाफार बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे दसऱ्याची लॉटरी कुठेतरी आता किंवा त्याची तारीख बदलू शकते. कारण मित्रांनो, गुरुवारी झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये म्हाडाचे सिडकोचे अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट यांनी ही लॉटरी 2 ऑक्टोबरला काढली जाणार असल्याचं घोषित केलेलं आहे. अर्थातच तुम्हाला लॉटरीमध्ये सहभागी होण्यासाठी दसऱ्यापर्यंत वाट बघायची गरज नाही, तर तुम्हाला 2 ऑक्टोबरपासूनच याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याची माहिती त्यांनी या संचालक मंडळाच्या बैठकीत दिलेली आहे. आणि म्हणून कुठेतरी आता सिडकोमध्ये सुद्धा खूप गडबड सुरू आहे, खूप धावपळ सुरू आहे की लवकरात लवकर त्याच्या किमती बनवणं, त्यांची जाहिरात बनवणं, ती जाहिरात प्रसिद्ध करण्याचं चॅलेंज आता cidco पुढे आहे. कारण दसऱ्यापेक्षा 2 ऑक्टोबर म्हणजे जे काही 5-7-8 दिवस अगोदर ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे, त्याच्यामुळं ही जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध करणं हे आता सिडकोसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. आता या ठिकाणी जी काही तारीख बदलली मित्रांनो, तारीख बदलली याचा अर्थ असा नाही की ही खूपच पुढे गेलेली आहे. आचारसंहितेपूर्वी शक्य तेवढ्या लवकर ही सगळी घरे उपलब्ध केली जाणार आहेत, ही सगळी योजना किंवा ही सगळी प्रोसेस सुरू केली जाणार आहे. आता 2 ऑक्टोबरपासून ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती दिल्यामुळं त्याची जाहिरात एक दिवस अगोदरच अर्थातच 1 ऑक्टोबरला प्रसिद्ध केली जाऊ शकते किंवा जे काही डिटेल्स आहेत घराचे डिटेल्स, अर्थातच की किती घरे असणार आहेत, त्याची किंमत काय असणार आहे, कार्पेट एरिया काय असणार आहे, याची माहिती मात्र 1 ऑक्टोबरलाच आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून कुठेतरी सिडकोच्या लॉटरीची किंवा सिडकोच्या या book my cidco home या योजनेची वाट पाहणाऱ्या सगळ्या अर्जदारांसाठी आता ही खुशखबर ठरणार आहे. नक्कीच मित्रांनो, खरंच खूप चांगली संधी आहे. फक्त मी परत परत सांगतो की किमती मात्र परवडणाऱ्या असाव्यात. याच संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये सिडकोचे अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट यांनी सांगितलं की या घरांची किमती कुठेतरी सर्वसामान्यांना परवडणाऱ्या असाव्यात, असंही त्यांनी कुठेतरी सिडकोला सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी 10% किमती या कमी केल्या जाणार असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे मित्रांनो की ही जी काही योजना आहे ती नेमकं किती घरे उपलब्ध केली जातील, कारण 25,000 घरे ऑलमोस्ट तयार होत आलेली आहेत आणि उर्वरित 40,000 15,000 घरांचं काम सध्या सुरू आहे. जी संपूर्ण घरे ही डिसेंबर 2024पर्यंत बांधून तयार होणार असल्याचंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि तीच घरं या लॉटरीमध्ये किंवा या सोडतीमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. आणि म्हणून मित्रांनो, नक्कीच नवी मुंबईत घर घेणाऱ्या प्रत्येक अर्जदारासाठी, जे अर्जदार मागील 3 वर्षापासून वाट बघतायत, ही लॉटरी जी आहे मित्रांनो 3 वर्षापासून काढू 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 असंच आपण ऐकत आहोत, पण आता कुठेतरी या योजनेला मुहूर्त मिळालेला आहे. आम्ही सुद्धा याच्यावरती अनेक व्हिडिओज बनवले मित्रांनो, हेच प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य तत्वावरती त्याच्यामधून सुद्धा वेगवेगळी माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण याचा कार्पेट एरिया काय असणार आहे, त्यांचा फ्लोअर प्लॅन काय असणार आहे, नेमकं यासाठी अटी आणि शर्ती काय असणार आहेत, हे आपण पुढील भागात नक्कीच पाहणार आहोत. त्याशिवाय मित्रांनो, म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ 9,000 घरांची जाहिरात पुढील महिन्यात प्रसिद्ध केली जाणार आहे. अर्थातच ती जाहिरात सुद्धा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि या अंतर्गत ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा वसई विरारमध्ये घरे घेण्याची संधी मिळणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.